पहिलेच माझे हात शासनाने एवढे घट्ट बांधले आहे की जनगणना आली, घे मास्तर. इलेक्शन आलं,
घे मास्तर.
अरे, नवीन लिंक आली, भर मास्तर. दररोजचे पत्र, भर
मास्तर.
अरे, माझे हात घेऊन तू काय करणार?
काढून, आईचं काढून आपण.
शिकून सवरून येड्यासारखे काय बोलता हो? अहो, तसं नाही म्हटलं आम्ही. आम्हाला तुमच्या प्रेमाचा हात द्या. आम्हाला शिकायचं आहे सरदार. सरदारला शिकायचं आहे. आमचे 10 माणसं आहेत.
पाय द्या तुमचे, पाय द्या. पाया लागू.
अरे, ता तुला एवढं शिकायचं होतं, तर एवढं आम्हाला हे कशाला करायला लावलं? हा? आण बसंती, पकाड वीरूला. अरे, शिकायचं होतं तर सरळ सरळ जाऊन ठाकूरला घेऊन यायचं. मला कशाला त्रास विनाकारण.
Sorry, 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 sorry.
गब्बर, अजूनही वेळ गेलेली नाही. अरे, तू जरी लहानपणी बंदुकीने पाखरं मारायचा, तू शाळेत नाही आला, तू शाळा नाही शिकला, तरी पण अजूनही तुला एक चान्स आहे बरं. अरे, शासनाने एक नवीन योजना आणलेली आहे, नवसाक्षरता अभियान. आजही तू शिकून मोठा होऊ शकतो.
अच्छा.
हा.
बहुत याराना लगता है साहब.
आणि त्यासाठी शासनाने स्वयंसेवक सुद्धा नेमलेले आहे.
होय.
हो. आणि तू रात्रीच्या शाळेत जाऊन आपला दिवस चांगला करू शकतोस.
क्या बात है?
मग काय?
इकडे बस ना, कशाला
बाई आहे का? म्हणजे शिकवायला बाई आहे का म्हटलं रात्री?
त्याला नेहमी उठली सुटली.
तुझं काम आहे, ज्याले त्याले बाईच पाहिजे एवढं.
जय कुठे गेला? जय, जय, जय. हो, नाही दिसत मला.
सगळे कॅरेक्टर आहे का?
अरे, जय तर वर गेला.
का म्हणते? शिकून मेला तर मला नाही शिकायचं मास्तर.
नाही, नाही, नाही. तिला जाऊ दे, अरे, तिच्या मैत्रिणी आहे. जा.
अरे गब्बरा, तो शिकून वर गेला, तो त्यावर नाही गेला. शिकला असतास तर आज कुठच्या कुठं असतास.
म्हणून जंगलात पाखरं मारत.
सही, एकदम सही.
अच्छा, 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 अच्छा. बहुत याराना लगता है.
म्हणून लोकांना सांगतो मी तुम्हाला का जरी आजही तुम्ही जरी निरक्षर असतील तरी आजही गव्हर्नमेंटने, शासनाने आपल्याला नवसाक्षरता अभियान आणलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या निरक्षर न राहता शिकून सवरून चांगले मोठे व्हा आणि या देशासाठी हातभार लावा.
शाळेतले शिकवायचे.